मुकुंदनगर परिसरातील न्यू हीना पार्क या ठिकाणी लहान मुलांसाठी बगीचा होणार आहे. या जागेचं भूमिपूजन माजी महापौर अभिषेक कळमकर, आमदार संग्राम जगताप तसेच स्थानिक नगरसेवकांच्या उपस्थितीत संपन्न झालं. मुकुंदनगर येथील न्यू हीना पार्क या महानगरपालिकेच्या आरक्षित जागेचं भूमिपूजन माजी महापौर अभिषेक कळमकर, आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. या जागेवर बालकांसाठी बगीचा होणार आहे. मुकुंदनगर भाग अजूनही विकासापासून वंचित आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून इथं विकास होणं गरजेचं आहे आणि याचाच एक भाग म्हणून आमदार संग्राम जगताप, माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या पुढाकारानं इथल्या स्थानिक नगरसेवकांनी विविध विकास कामं करण्याचा निर्णय घेतला. लहान मुलांसाठी बगीचा, वृद्धांसाठी विविध योजना, त्याचबरोबर वीज, रस्ते, पाणी यासारख्या मूलभूत सुविधा देऊ असं आश्वासन आमदार संग्राम जगताप यांनी दिलंय.
मुकुंदनगर परिसरामधील प्रभाग क्रमांक नऊ मधील न्यू हीना पार्क या परिसरामध्ये एक महानगरपालिकेचा ओपन स्पेस होता आणि त्याच्यामध्ये एक उद्यान या भागामध्ये आपण जर पाहिलं तर कुठल्याच प्रकारे उद्यान आज आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळे एक नव्याने उद्या उद्यान या ठिकाणी विकसित करण्यात येणार आहे. त्याच्याकरता निधी उपलब्ध करून दिला आणि चांगल्या प्रकारे या भागामध्ये अनेक विकासात्मक कामाला आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे महानगरपालिकेच्या विविध योजनांमधून देखील. इथून पुढच्या काळामध्ये देखील या भागामध्ये चांगल्या प्रकारे विकास कसा होईल याच्यामध्ये आम्ही आता लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम या भागामध्ये होईल आणि एक मुकुंदनगर एक शहरामध्ये कुठेतरी आहे या अशा प्रकारचं एक वातावरण या भागामध्ये आपल्याला कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल.
आमदार संग्राम जगताप यांनी मुकुंदनगर भागाची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. या कार्यक्रमाला महानगरपालिकेचे सभागृह नेते कुमार वाकळे, त्याचबरोबर स्थानिक आणि इतर नगरसेवकही उपस्थित होते. प्रतिनिधी Swaraj Khobre, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.